गर्भपातावेळी महिलेचा मृत्यू, कर्नाटकातील महालिंगपूर पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग. चार डॉक्टरांची नावे उघड, भावासह डॉक्टर ताब्यात. जयसिंगपूर येथे गर्भलिंग निदान करून महालिंगपूर, जिल्हा बागलकोट येथे गर्भपातावेळी महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी जयसिंगपूर, सांगलीसह महालिंगपूर येथील चार डॉक्टरांची नावे पोलीस तपासात निष्पन्न झाली आहेत. सैन्य दलातील सचिन कदम यांच्याशी सोनाली सचिन कदम, वय वर्ष बत्तीस, राहणार आळते, तालुका हातकणंगले यांचा विवाह झाला होता. मृत महिला सोनाली सचिन कदम हिचे माहेर दुधगाव, तालुका मिरज हे असून तिला दोन मुली आहेत. तिसऱ्या वेळी गर्भधारणा झाल्यानंतर गर्भलिंग निदान चाचणी करण्याचा निर्णय नातेवाईकांनी घेतला होता. त्यानुसार जयसिंगपूर येथील एका रुग्णालयात यांची तपासणी करण्यात आली. त्यानंतर महालिंगपूर, जिल्हा बागलकोट या ठिकाणी एका रुग्णालयात सोनाली यांचा गर्भपातावेळी मृत्यू झाला. मृतदेह अंत्यसंस्कारासाठी सासरी नेण्याकरता नातेवाईकांनी तेथील डॉक्टरकडे मृत्यू प्रमाणपत्राची मागणी केली, मात्र त्याने नकार दिला. यानंतर मृत्यू प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मृतदेह घेऊन सांगलीत नातेवाईक फिरत असताना पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला. यावेळी त्यांच्यासोबत सोनालीच्या नातेवाईकांसह सांगली परिसरातील एक डॉक्टरही होता. तो बोगस असल्याची चर्चा आहे. सांगली शहर पोलिसांनी सोनालीचा भाऊ आणि त्या डॉक्टरला ताब्यात घेत महालिंगपूर पोलिसांकडे हा गुन्हा वर्ग केला आहे. महालिंगपूर पोलिसांनी केलेल्या तपासातही जयसिंगपूर, सांगली आणि महालिंगपूर येथील चार डॉक्टरांची नावे निष्पन्न झाली आहेत.